सिनेट सदस्य माननीय श्री अजिंक्यराणा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाधान कारंडे मित्रपरिवार.
भरून कौतुक करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय अहिल्या.
सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे.
मतं व्यक्त होतात. आता मध्यवर्ती महामंडळाचे बारा नंबर हायस्कूलमध्ये बऱ्याच दिवसाची आपली मागणी होती की मध्यवर्तीला बसायला बैठकीला जागा नाही, परंतु रामलाल चौकात बारा नंबर शाळेमध्ये मध्यवर्तीसाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर झाला आहे, त्याचा अंतिम काम चालू आहे, परंतु अजून लाग निधी आम्हाला हवा आहे. मध्यवर्ती महामंडळाकडनं आपल्याला अपेक्षा आम्हाला अपेक्षा आहे की आपण सगळेजण मिळून तिथं निधी देचाल. आणि दुसरी अपेक्षा अशी आहे की बाबा आपण नऊ अकरा झालो आहेत, अकरा जण मिळून एक सुकृत करावा, कुणीही करा समाजाचा. आता दहा नगरसेवक आहेत, दहाला एक नगरसेवक आहे, तुम्ही सर्वांनी मिळून दबाव तंत्र वापरावा की बाबा सुकृत देत असताना पण आमची मेजॉरिटी जास्त आहे आणि देत असताना जे कोणी त्या पक्षातील चांगला कार्यकर्ता समाजाचा असेल त्याला एक सुकृत समाजाचं मिळावं, त्या कॅटेगरीत तुम्ही सगळ्यांनी प्रेशर वापरावा. पर कॅबिनेटमध्ये जावा, कॅबिनेटमध्ये गेल्याशिवाय एवढे नऊ नगरसेवक समाजाने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून पाठवलेत, ते सार्थ ठरवण्यासाठी काम आता तुमचं आहे. गटतट करू नका. गेल्या वेळेस आपलं स्टँडिंग गेलं, महापौरपद गेलेलं आहे. कमीत कमी ह्या वर्षी आम्ही मध्यवर्तीच्या वतीनं हात जोडून विनंती करतो की कुणी व्हा पर समाजाचा कॅबिनेट झाला पाहिजे, सत्तेतला वाटा. आणि पुढच्या वेळेस येत असताना मला खात्री आहे की आपण आपल्या कामाच्या जोरावर येणार आहे. आपलं काम एवढं आहे की आपला माणूस जेव्हा निवडून येतो, चेतन भाऊ नरोटे असतील, सर्वसाधारण पुरुष म्हणून निवडून आले, ते कामाच्या जोरावर आले, जातीच्या नाही. आणि आपल्या लोकांना संधी एकदा मिळाली की ते जागा सोडत नाहीत, हा पण इतिहास आहे. त्याच्यामुळं हा इतिहास गौरवशाली तसाच ठेवावा आणि अकराच्या अकरा नगरसेवकांनी पुढच्या वेळेस कामाच्या जोरावर निवडून यावं हीच नगरसेवकांकडून अपेक्षा करतो.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या नूतन नगरसेविका सौ ऐश्वर्या गणेश साखरे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश साखरे मित्र परिवार.